Sangli Lok Sabha मतदारसंघासाठी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे नातू विशालदादा पाटील यांनी उमेदवारी अर्ज ठेवल्याबद्दल कवठे महांकाळ शहरातल्या कुची कॉर्नर आणि जुनं स्टँड इथं फटाके वाजवून जल्लोषी आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दादासाहेब ढेरे, पांडुरंग पाटील, बाळासाहेब पाटील, नंदकुमार घाटगे, अशोक पाटील, काँग्रेसचे शहर अध्यक्ष राजाराम घोरपडे, शरद पाटील, तात्या नलावडे, गुलाब मकानदार, नचिकेत पाटील, चैतन्य पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
विशाल दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विशाल दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विशाल दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वसंतदादा पाटलांचा, पतंगरावजी कदम यांचा, मदन भाऊ पाटील यांचा,
विठ्ठलदाजी पाटलांचा,
शिवाजीराव शेंडगेंचा.
विशाल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विशाल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
स्वर्गीय वसंतराव दादा पाटलांचा, स्वर्गीय मदन भाऊ.